नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडवण्यासाठीच आम्ही पर परिवर्तन जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रत्येक गावातील मतदारांच्या गाठीभेटी, घोंगडी बैठका घेऊन मतदारांच्या मनात काय आहे, आम्ही निवडणूक लढवावी की नाही, हा संवाद यात्रेचा मूळ उद्देश असून मतदारांनी या परिवर्तन जनसंवाद यात्रेमध्ये सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे आणि देत आहेत. त्यामुळेच निश्चितच शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील मतदार स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांच्यावर प्रेम करणारी असून.
आज आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आपल्या बालमटाकळी गावामध्ये आलेलो आहोत. यात्रेच्या निमित्ताने आज आमच्या बालमटाकळी ग्रामस्थांनी आता जवळपास साडेनऊ वाजायला आले तरीसुद्धा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या यात्रेला ग्रामस्थांनी दिलेला आहे. तीन दिवसांपासून शेवगाव तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये आम्ही जात आहोत, तरी प्रत्येक गावात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आत्तापर्यंत जेवढे गावं झाले त्या सगळ्या गावांनी आम्हाला सांगितलं की शेवगाव तालुक्यात कुठंतरी आपल्या हक्काचा माणूस विधानसभेत नसल्यामुळं शेवगाव तालुक्यावर मोठ्या प्रमाणे अन्याय होत आहे. आणि म्हणून ह्या यात्रेचा मूळ मुद्दाच हा आहे की आपल्याला मागच्या दहा वर्षात जे तालुक्यांनी भोगले, जे तालुक्यामध्ये विकास कामाचा अनुशेष आहे तो भरून काढण्यासाठी तालुक्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. शेवगाव पाथर्डीमध्ये परिवर्तन करण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्रा हा जनतेच्या दरबारामध्ये घेऊन आलो आहे आणि आम्ही जनतेच्या बरोबर घोंगडी बैठक लावून जनतेला विचारत आहोत की नक्की आपल्याला पुढची वाटचाल कशी करायची. आणि जिथं जिथं आम्ही विचारलं तिथं जनतेने एकमुखाने मागणी केली की आता ह्यावेळेस घुले कुटुंबाने विधानसभा लढायची आणि सगळ्यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे. म्हणून आज आम्ही ज्यावेळेस बालमटाकळीकरांशीच नाही तर शेवगाव तालुक्यातल्या अनेक गावकऱ्यांशी बोललो तर सगळीकडे त्यांनी सांगितलं कशा पद्धतीने अलीकडचाच ताजा विषय अनेक गावांमध्ये पीक विमा मिळालेला नाही आहे आणि त्याच्यासाठी देखील आम्ही शासन दरबारी आवाज उठवलेला आहे. परंतु आमची अपेक्षा होती की ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी ब्र शब्द तरी विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडायला पाहिजे होता. आज कुठल्याही प्रश्नावरती आवाज उठवलेला जात नाही. अनेक आंदोलनं, अनेक रस्ता रोको शेवगाव तालुक्यामध्ये का होतात? कारण आमच्या तालुक्याला कुठेतरी न्याय मिळत नाही आणि मग हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करायचा? म्हणून सगळ्यांची एकमुखानी मागणी आली. आता त्या मागणीवरती माजी आमदार नरेंद्रजी घुले पाटील साहेब आणि माजी आमदार शेखर भाऊ हे विचार करतील आणि सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आपल्या सर्व बालमटाकळी गावकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, सगळ्यांचे आम्ही धन्यवाद मानले.
या यात्रेमध्ये प्रत्येक घटकातला, मग तो युवक असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, त्या ठिकाणी आमचे वडीलधारी मंडळी असतील, सगळ्यांनी पाठिंबा दिला. वाडी वस्तीवरती जाऊन या यात्रेचा पाठिंबा आम्ही सगळ्यांना विश्वासात घेत आहोत. आता पुढच्या आठवड्यामध्ये देखील अनेक गावं आम्ही घेणार आहोत. तरी सगळ्यांचा सर्वसमावेशक आम्हाला सपोर्ट या यात्रेत मिळालेला आहे. शेवगाव तालुक्याच्या तमाम जनतेचा त्यासाठी मी आभारी आहे. धन्यवाद.